हो रोहित शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
चालू का आपले दोन नंबर?
चालेल चालेल.
काय आज गोलटीला?
गोल्टी एकशे वीस तीस दीडशे माल पाहून.
Okay okay. हे काय बा माहितलं महाराज?
पुढं काय आता अजून तर काय कोणी मागू नाही राहिलं शेतकऱ्याच्या आलं काहीतरी तुम्ही बांधा बसून येलो दोनशे
नाही का? कोणती आहे व्हरायटी कोणती? हो.
दोनशे पंचवीस.
पंचवीस आहे पण मग आता एवढले खर्च झाले सारखा पाऊस चाललाय नाशिकला
हा. हा ना.
तर आमच्याकडे
आणि तो पाऊस आहे
नाशिकला आहे ना
सकाळपासून पाऊस
ना ओझरच्या खाली पाऊसच नाही हा पाऊस.
अहो आमच्याकडे दिवसभर पाऊस चालू आहे नाही.
इकडं नाही पण आमच्या तर एक दिवस खाडा नाही मुंगसऱ्याला
हा.
इथं मोकळाच्या एवढं पाणी नाही ना.
म्हणजे असं समजायचं इगतपुरीत झालंय बरं पावडर एवढं लागू राहिलं का दीड दीड लाख रुपये खर्च झाले एकरी पन्नास साठ हजार रुपये होईना काय करायचं शेतकऱ्यांनी
हा बरोबर. हा. हा हो, अवघड आहे. आणि बाजार रोज कमी जास्त होऊ राहिले हो नेमका.
बाजार म्हणजे काय होऊ राहिलंय बाहेर आहे ना बाहेर बाहेर मागणी चांगली आहे, पण आपल्या नाशिकचं काय होऊ राहिलंय का व्यापारीच कमी आहे.
गाड्या दोन गाड्या वाढल्या का कमी भाव करायला?
नाही नाही व्यापारी कमी आहे घेणारे एक म्हणजे मोजकेच व्यापारी आहे दोन तीन
हा. आणि सगळ्या व- व्यापाऱ्याची एकमेकाची ओळख आहे.
त्यांचं बरोबर गोलीगत धोका
डोका बरोबर. कुठली आहे तांबटी?
मुंगसरा महेश जुनी कंपनी लॉबी होऊन जाती बाकी काही नाही हा.
मग स- हम्म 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 हम्म. पावसाळीत आहे ना आर्यमान सोडून नाही लावायचं.
नाही ते आता आमचे आम्ही आरली लावली होती थोडी पण मग दरवर्षी हा तीच गडबड झाली थोडीशी
कलर नाही येत. नाही कलर कलरच येत नाही. दुसऱ्या व्हरायटीला कलर येत नाही आर्यमानलाच येतो. ठीक आहे चला. धन्यवाद.
ओके धन्यवाद.
हा? नमस्कार. आज बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला नेहमीप्रमाणे जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजार भाव अं, आपल्या सावधान कुठली मागे
हे पाय बरं
मी पाथर्डी नाशिक.
काय बाजार आहे?
बाजार आहे ना अडीचशे पासून पुढं साडेतीनशे पर्यंत. तीनशे पर्यंत.
साडेतीनशे. ओके. हो सुधीर भाऊ मुळाने.
माल पाहून.
बरं बरं. तुम्ही काय भाव दिला?
मी दिलं ना अडीचशे रुपये.
मीडियम होता का?
मीडियम माल होता मीडियम माल.
ओके. हो साऊ काय भाव गेले आपले?
नाही नाही आता आलो चारशेला मागत आहे नाही दिली.
बरं पा बाजारची लेवल आणि मग पा काय बरं. तुम्ही ऐकलं का हो?
सव्वा तीनशे
हा? देईल डायरेक्ट गाड्यावर नेऊन.
हे दोनशे पंच्याण्णव दे म्हणतो मागून
काय भाव लावला? खालीच होईल ना असं?
तीनशे
ठीक आहे ठीक आहे चला. बाबा काय भाव दिले?
तांबटे दिली दोनशे पंच्याण्णव
दोनशे पंच्याण्णव दिले असं. नऊ आहे का? थोडं जुनं नवा दोनशे पंच्याण्णव दिलाय.
नवा माल नवा हो न- काय
पडली काय मार्केट पडली ना?
हा ना.
मार्केट पडली आणि लवकर यायला लागत होतं. तीन वाजता यायला पाहिजे
नाही नाही. तीनला या का चारला या? जी बाजार फुटत तीच फुटती.
हा तीनशे मागितली होती आम्हाला सव्वा तीनशेची आशा लागली आलं का लक्षात
तर ठीक आहे शेतकरी मित्रांनो एक मत. हा हा हा. काय भाव मागितली होती?
हा तीनशे ना तीनशे मागितली होती
काय भाव मागितली होती? हा दहा दोन दोन तीन रुपये आता काय फरक
हा.
वीस अठ्ठेचाळीस आम्ही तीनशे अकावन्न रुपये खाली
बाजार भाव वीस अठ्ठेचाळीस आहे ना ती. वीस अठ्ठेचाळीस आणि वीस अहो ते वीस अठ्ठेचाळीस मीडियम हो नाही काय हो त्याला मागणीचे आणि सावला सावला
मीडियम माल मीडियम माल केला ना खाली काल तीनशे ऐंशी काल तीन काल तीनशे ऐंशी रुपये खाली होते.
ओके.
आज काय भाव देऊ? आज तीनशे अकावन्न
ठीक आहे चला. ठीक आहे शेतकरी बांधवांना एक विनंती आहे मार्केट कमिटीतर्फे.
साहेब
त्यांनी मला निरोप दिला आहे की कुणीही उधार माल देऊ नका आणि दिला तरी सौदा पट्टी घ्या असं मार्केट कमिटीतर्फे सांगण्यात आलेलं आहे. सौदा पट्टी दिली म्हणजे आणि पेट राहणार नाही. कमिटी त्यांच्यावर कार्यवाही करते. तर ही एक सूचना होती महत्वाची. आणि आता आपण बाकीच्या शेतकऱ्यांचा आढावा घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि चॅनल जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
भाऊ बोला ये भाऊ ये मा ये भाऊ घ्या ना.
धन्यवाद. काकडबंधूंची साऊ यायचं तर लवकर यायचं. या मार्केट तुम्हाला माहिती आहे ना लेटचं नाही. लेट आल्यावर खेळ होतोय. हे कोणतं आहे?
ही तेवीस त्र्याऐंशी नवीन वराची
नवीन आहे ती लय जुनी आहे पण तिला कलरच नाही राहत. ती हिवाळ्यात सुद्धा तिला कलर येत नाही. निर्मलचं आहे ना ते? ते नाही ला शक्यतो. त्याला लय तेजी लागेल तेव्हा विकत येते.
ते ना ते काय म्हणते माहिती का इकडं रोख म्हणते ना तिकडं उधार असं राहत इकडं रोख म्हणते
हम्म. कुठे?
पण तिथं पैसे ते नाही लवकर.
तिकडं उधार पैसे देते नाही असं मार्केट
पावत्या घ्यायच्या पावत्या पावत्या घ्यायच्या.
नाही ना पावते आलं मग शेतकरी का- काय म्हणतो जटे घातल्यापेक्षा मग निघून जातो असं होतं ना.
हा हा सौदा पट्टी घ्या असं कंपनीचं म्हणणं आहे.
हा.
मार्केट कमिटीचं तेवढं ध्यानात ठेवा. तुम्ही तुमचं काय?
नाही हा? या काय या- मग.
याच याच गाडीत आहे का? ओके. हे बारीक आर्यमान. ठीक आहे चालेल चला. माऊली का हो दिली का तुम्ही?
दिली ना तीनशे एकावन्न
काय भाव? कोणतं होतं?
वीस अठ्ठेचाळीस
हां बरोबर. वीस अठ्ठेचाळीसला सावला बरं आहे. हे कोणाचं आहे साऊचं? ते दोनच जाळे आहे का?
किती राहिले नाही तेरा जाळे
हां हां. त्याला आहे मागणी हो. तुमचा दिला का?
तीनशे पंधरा
तीनशे पंधरा दिला. अरे मान.
आर्यन टॉपचा माल
ओके. ठीक आहे ठीक आहे. चला. काय भाव मागू राहिले हो?
ते अडीचशे
हां? ये. नाही हो, अडीचशे नाही मागणार एवढं कमी.
अडीचशे म्हणते ते दुसरं काय
नाही नाही एवढं कमी नाही
एवढं कमी नाही हो बाजार.
एक मिनिट रुक ना
तीन रुपये आहे.
ए देवा अरे ते व्यवस्थित लाव
एक नंबर चलेगा तेरे को?
ते म्हणते अडीचशे रुपये
अरे मान आहे. अरे मान नाही हो.
अरे मान हॅलो
नाही रे अरे मान नाही ती
अरे मान नाही हो ते.
वीस अठ्ठेचाळीस
वीस अठ्ठेचाळीस मला सारखा माल एवढा सुपर आहे.
हा
हा ना.
अडीच रुपये म्हणते.
अडीच मागा ते असं.
हा ते भेटन भेटन.
.